काळ्या आईची माई.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या नर्सरीमध्ये सांगोल्याचे सावंत साहेब तैवान पिंक या पेरूच्या जातीची रोपं नेण्यासाठी आलेले आहेत. तर आपल्या रोपांची क्वालिटी कशी आहे, आज ते आपल्या त्रिमूर्ती नर्सरीविषयी बोलतील थोडं.
नमस्कार, मी किरण सावंत सांगोल्यावरून आलेलो आहे. तरी ह्यांच्याकडे तैवान पिंक अशी खात्रीशीर रोपे, निमेटोड मुक्त अशी रोपे आहेत. तरी खात्रीशीर व ह्यांचं मार्गदर्शन एकदम एक नंबर आहे. तसंच जर तुम्हाला जर रोपे जर हवे असतील तरी हे किरण सराटे साहेब आहेत, यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या मनगटाच.